टीसीएस देशातली सर्वात मोठी I T company, एकतीस बिलियन डॉलर्सचा रेव्हेन्यू, सहा लाखहून अधिक कर्मचारी. पण सध्या या कंपनीत ले ऑफचं वारं वाहत आहे. कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांना सेव्हरन्स पॅकेजेस देऊन कामावरून कमी करते. टीसीएसनं आपल्या पुण्याच्या ऑफिसमधून अडीच हजार कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलंय. हळूहळू अन्य ठिकाणांच्या कर्मचाऱ्यांवरही ले ऑफची कुऱ्हाड कोसळणार असल्याचं बोललं जातंय. समोर आलेल्या बातम्यांनुसार टीसीएस वर्षभरात जवळपास बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकणार आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिण्यात आलं असून मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं अशी मागणी करण्यात आली. याबाबत I T संघटनांनी कंपनीवर आरोप केला असून यावर टीसीएस कडूनही प्रतिक्रिया आली आहे. यामुळे आता टीसीएसच्या लेऑफचा मुद्दा चांगलाच गाजतोय. पण टीसीएस मध्ये एवढा मोठा लेऑफ का करण्यात येतोय? कर्मचाऱ्यांना कशाच्या आधारे कामावरून काढून टाकलं जातंय? याचा परिणाम कर्मचाऱ्यांवर कसा होऊ शकतो? कर्मचाऱ्यांचे कंपनीवर आरोप काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. टीसीएसने यावर्षी जुलै महिन्यात एक मोठा निर्णय घेतला होता. हा निर्णय म्हणजे वर्षभरात कंपनीच्या एकूण कर्मचाऱ्यांपैकी दोन टक्के किंवा बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याचा. टीसीएसच्या म्हणण्यानुसार तंत्रज्ञानात होणारे बदल आणि ऑटोमेशनच्या युगात कंपनी भविष्यासाठी तयार राहावी यासाठी हे पाऊल उचलणं महत्त्वाचं आहे. टीसीएसने निर्णय घेतलाय की ज्या कर्मचाऱ्यांची skill level up to date नाही किंवा ज्यांची कंपनीला गरज वाटत नाही अशा कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलं जाईल. या कर्मचाऱ्यांना सेव्हरन्स पॅकेजेस देऊन त्यांचं ले ऑफ केलं जाईल. आता या ले ऑफचा परिणाम कोणत्या कर्मचाऱ्यांवर होणार आहे ते पाहू. टीसीएसच्या या ले ऑफचा परिणाम त्या कर्मचाऱ्यांवर होईल ज्यांनी क्लायंटच्या बदलत्या गरजेनुसार आपला स्किल सेट वाढवला नाही. याचा इफेक्ट अशा कर्मचाऱ्यांवर होईल ज्यांनी न्यू एज टेक्नॉलॉजीमध्ये स्वतःला अधिक स्किलफुल बनवलं नाही. अशा कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याआधी त्यांना तीन महिन्यांचा नोटीस पिरियड दिला जाईल. त्यानंतर कर्मचाऱ्यांना सहा महिने ते दोन वर्षांचं सेव्हरन्स पॅकेज मिळेल. सेव्हरन्स पॅकेज म्हणजे काय? ले ऑफमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याला काढून टाकलं तरी कर्मचाऱ्याला ठराविक कालावधीसाठी त्याचा मासिक पगार मिळत राहतो. आता हे सेव्हरन्स पॅकेज कशाच्या आधारे दिलं जाईल? तर कर्मचाऱ्यानं किती काळ कंपनीत काम केलंय यावर ते अवलंबून असतं. यानुसार सर्वात कमी सेव्हरन्स पॅकेज सहा महिन्याचं आहे, तर जास्तीत जास्त सेव्हरन्स पॅकेज दोन वर्षापर्यंतच आहे. पण जे कर्मचारी गेल्या आठ महिन्यांपासून कोणत्याही पोझिशन शिवाय बेंचवर आहेत, म्हणजे ज्यांना कोणताही प्रोजेक्ट मिळालेला नाही, त्यांना फक्त तीन महिन्यांचा नोटीस पिरियड मिळेल. अशा कर्मचाऱ्यांना कुठलंही सेव्हरन्स पॅकेज मिळणार नाही. या संदर्भात टीसीएसनं म्हटलंय की कंपनी कर्मचाऱ्यांची त्यांच्या परिस्थितीनुसार योग्य ती काळजी घेणार आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार जे कर्मचारी टीसीएस मध्ये दहा ते पंधरा वर्षांपासून कामाला आहेत, पण आता त्यांचा स्किल सेट कंपनीच्या उपयोगाचा नाही, अशा कर्मचाऱ्यांना दीड वर्षांच्या पगाराएवढं सेव्हरन्स पॅकेज देऊन त्यांना कामावरून काढलं जाईल.
तर ज्या कर्मचाऱ्यांनी टीसीएसमध्ये पंधरा वर्षांपेक्षा जास्त काळ काम केलंय त्यांना दीड ते दोन वर्षांचं सेव्हरन्स पॅकेज मिळण्याची शक्यता आहे. टीसीएसचे सीईओ कृतिवासन यांच्या म्हणण्यानुसार हा त्यांच्या सर्वात अवघड निर्णयांपैकी एक निर्णय आहे. यामुळे मुख्य करून मिड लेवल आणि सिनियर लेवलचे कर्मचारी अफेक्ट होणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय जवळ आलंय अशा कर्मचाऱ्यांना अर्ली रिटायरमेंटचा ऑप्शनही दिला जातोय. या अंतर्गत अशा कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे पूर्ण बेनिफिट्स मिळतील. यामध्ये इन्शुरन्सचाही समावेश आहे. सोबतच अशा कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या कामाच्या कालावधीनुसार सहा महिने ते दोन वर्षांपर्यंतचं सेव्हरन्स पॅकेज दिलं जाईल. आता टीसीएस मधल्या ले ऑफची सध्याची स्थिती काय आहे ते पाहू. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बहुतेक कर्मचाऱ्यांची ॲडजस्टमेंट ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या महिन्यात पूर्ण करण्यात आले. आता फक्त काही निवडक गोष्टी ॲडजस्ट केल्या जात आहेत. काही कर्मचाऱ्यांना कंपनीत नवा रोल शोधण्यासाठी कंपनीच्या रिसोर्स मॅनेजमेंट ग्रुपकडे पाठवलं जाते. टीसीएसच्या म्हणण्यानुसार कंपनी कर्मचाऱ्यांना आउट प्लेसमेंट सर्व्हिसेस म्हणजेच नवी नोकरी शोधायला मदत करणाऱ्या सर्व्हिसेसही पुरवते. सोबतच काही कर्मचाऱ्यांना गरजेनुसार टीसीएस केअर्स अंतर्गत मेंटल हेल्थ सपोर्ट आणि थेरपिस्टची सुविधाही दिली जाते. I T क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी संघटना नॅसेट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एम्प्लॉईज सिनेट म्हणजेच एन I T E एसनं आरोप केलाय की टीसीएसनं एकट्या पुण्यात गेल्या काही दिवसात अडीच हजार कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं किंवा त्यांना अचानक कामावरून काढून टाकलं. संघटनेनं याबाबत राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्रही लिहिलं. एन I T एसचे अध्यक्ष हरप्रीत सिंग सलुजा यांनी फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं की I T कर्मचाऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी यात तात्काळ हस्तक्षेप करावा. केंद्रीय कामगार मंत्रालयानं महाराष्ट्राच्या कामगार सचिवांना या प्रकरणात आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश दिले होते, पण आदेशानंतरही यात काहीच बदल झाला नाही असं सलुजा यांचं म्हणणं आहे. पत्रात म्हटलंय की या ले ऑफमुळे प्रभावित झालेल्या कर्मचाऱ्यांपैकी अनेक जण मिड आणि सिनियर लेव्हलचे कर्मचारी आहेत. त्यांनी कंपनीसाठी आपल्या आयुष्यातले दहा ते वीस वर्ष दिलेत. यापैकी अनेक कर्मचाऱ्यांचं वय चाळीसहून अधिक आहे. त्यांच्यावर ई एम I, मुलांचं शिक्षण, मेडिकल खर्च आणि वृद्ध पालकांची जबाबदारी आहे. आजच्या बाजारपेठेत त्यांना नवीन नोकरी शोधणं आव्हानात्मक असेल. या सगळ्यावर टीसीएस कडूनही प्रतिक्रिया आली आहे. टीसीएसनं एन I T एसचे आरोप फेटाळून लावले असून हे आरोप बिनबुडाचे असल्याचं म्हटलंय. कंपनीने म्हटलंय की स्किल रिव्ह्यू करण्याच्या कंपनीच्या धोरणामुळे काही कर्मचाऱ्यांवर याचा परिणाम झालाय. गेल्या काही महिन्यांमध्ये A I I T E U, F I T E, U N I T E अशा अनेक I T कर्मचारी संघटनांनी टीसीएसमध्ये सुरू असलेल्या लेऑफचा तीव्र निषेध केलाय. या संघटनांच्या म्हणण्यानुसार लेऑफचा जो आकडा सांगितला जातोय तो खरा नाहीये. प्रत्यक्षात हा आकडा खूप मोठा आहे. या संघटनांच्या मते जवळपास तीस हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं जात आहे. कंपनी अनेक कर्मचाऱ्यांना स्वतःहून राजीनामा द्यायला सांगत असल्यामुळे हे आकडे ले ऑफच्या नोंदीमध्ये दिसणार नाहीत असं I T संघटनांचं म्हणणं आहे. कंपनीमध्ये अजूनही काम करत असलेल्या काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं की कंपनीत सध्या भीतीचं वातावरण असून पुढचा फोन कोणाला येईल याची काहीच गॅरंटी नाहीये. यामुळे कंपनीत गोंधळ आणि अस्वस्थता पसरली आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या ईमेलवर अचानक एच आरला भेटण्याचा मेसेज येतो, त्यानंतर त्यांना लगेच जायला सांगितलं जातं.
काहींना एक आठवड्याची नोटीस दिली जाते तर काहींना लगेच जावं लागतं. एफ I T E या कर्मचारी संघटनेचे सचिव प्रशांत पंडित यांनी म्हटलंय की टी सी एसमध्ये तीस वर्षांहून अधिक काळ काम केलेल्या कर्मचाऱ्यांना तीस मिनिटात राजीनामा देण्यास सांगितलं जात आहे. युनाइटचे सचिन अलगुनानबी वेल्किन यांनी सांगितलं की काही कर्मचाऱ्यांचे प्रोजेक्ट चालू असतानाही त्यांना ऑन बेंच टाकलं जातंय. मग पुढच्या टप्प्यात त्यांना वेगवेगळी कारणं सांगून राजीनामा द्यायला भाग पाडलं जातंय. आता फक्त टी सी एस मध्येच अशा प्रकारचे ले ऑफ होत आहेत का? तर नाही. ॲक्सेंचर या आणखी एका मोठ्या I T कंपनीत सुद्धा ले ऑफ होत आहेत. ॲक्सेंचरनं गेल्या तीन महिन्यात जवळपास अकरा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले. कंपनीनं अशा कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं जे ए आय मुळे होत असलेल्या बदलांशी ऍडजस्ट होऊ शकत नाहीयेत. पण कंपनीच्या म्हणण्यानुसार त्यांनी वर्षभरात आणखी लोकांना कामावर ठेवण्याचं प्लॅनिंग केलंय. सध्या तरी टी सी एस आणि अन्य I T कंपन्यांमध्ये होत असलेल्या ले ऑफमुळे I T कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या निर्णयाचे पडसाद सर्व स्तरांवर उमटताना दिसत आहेत. कंपनीच्या म्हणण्यानुसार ते कर्मचाऱ्यांची योग्य काळजी घेत आहेत. मात्र I T संघटनांनी यावरून कंपन्यांवर आरोप करण्यास सुरुवात केली. आता यात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.